सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे रजिस्टर दस्त असतात, म्हणजे खरेदी विक्रीचे दस्त, हक्क सोडपत्र या प्रकारचे जे दस्त असतात ते आपल्या मोबाईलवर, त्यांची माहिती आपल्या मोबाईलवर कशी पाहायची, की दस्त कोणत्या प्रकारचा आहे, दस्त कधी झालेला आहे किंवा त्या दस्तामध्ये काय उल्लेख आहे किंवा कोणी खरेदी केलेली आहे, कोणी विक्री केलेली आहे, ही माहिती सर्व आपल्याला त्या दस्तामध्ये दिसते. तर तो दस्त आपल्या मोबाईलवर कसा पाहायचा याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या व शासकीय योजनांच्या माहिती तुम्हाला वेळोवेळी तुमच्या मोबाईलवर मिळत राहील. चला तर पाहूया ऑनलाईन दस्त आपल्या मोबाईलवर कसे पाहायचे. तर सर्वप्रथम आपल्या मोबाईलवर गुगल ओपन करून त्यामध्ये IGR Maharashtra असे टाईप करा व एंटर प्रेस करा. त्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट ओपन होईल. तर पहिलीच वेबसाईट आपल्याला इथे दिसत आहे, नोंदणी व मुद्रांक विभाग, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. पुढच्या पेजवर आल्यानंतर आपल्याला इथे दिसते मिळकत निहाय व त्याच्या पुढे दिसते दस्तनिहाय. इथं आपल्याला दोन ऑप्शन दिसतात, मिळकत निहाय व दस्तनिहाय. आपण मिळकत निहाय शोधायचं असेल तर ज्या प्रॉपर्टीचा व्यवहार किंवा दस्त झालेला आहे त्या 7/12 नंबर किंवा प्रॉपर्टी कार्ड नंबर याद्वारे आपण तो दस्त पाहू शकतो. व त्याच्या पुढचा ऑप्शन आहे दस्तनिहाय. जर आपल्याला तो दस्त नंबर माहीत असेल तर त्याद्वारे सुद्धा आपण तो दस्त पाहू शकतो. तर बऱ्यापैकी दस्त नंबर माहीत नसतो, त्यामुळे मिळकत नंबरवरच आपल्याला इथं शोधायचं आहे. तर मिळकत निहायवर क्लिक करून तर खाली आपल्याला एक ऑप्शन दिसतोय मुंबई आणि उर्वरित महाराष्ट्र. जर दस्त हा मुंबईमध्ये झालेला असेल तर तुम्ही मुंबईवर क्लिक करून खाली माहिती भरू शकता. आणि दस्त हा मुंबई सोडून इतर उर्वरित महाराष्ट्रात झालेला असेल, इतर जिल्ह्यातनी झालेला असेल तर उर्वरित महाराष्ट्र यावर क्लिक करून आपल्याला तो जिल्हा तालुका निवडून घ्यायचा आहे. तर आपण आता इथं उर्वरित महाराष्ट्र असे सिलेक्ट करून घेऊया. यामध्ये आपल्याला दस्त ज्या साली झालेला आहे ते साल इथे निवडून घ्यायचं आहे. आपल्याला दस्त ज्या वर्षी झालेला आहे ते माहिती इथे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर ज्या गावचा जो दस्त आहे त्या गावाचे नाव इथं आपल्याला निवडून घ्यायचं आहे.
जिल्हा, तालुका व गाव निवडल्यानंतर खाली आपल्याला ज्या मिळकतीसंदर्भात तो दस्त झालेला आहे तो मिळकत नंबर इथे भरून घ्यायचा आहे. जिल्हा, तालुका व ज्या गावच्या मिळकतीचा दस्त झालेला आहे त्या गावचे नाव निवडल्यानंतर आपल्याला पुढे तो मिळकत नंबर म्हणजे ज्या मिळकतीसंदर्भात जो दस्त झालेला आहे तो मिळकत नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे आपल्याला जो कॅप्चा कोड दिसतोय तो आहे असा आपल्याला पुढच्या कॉलममध्ये भरून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर खाली आपल्याला शोध म्हणजे सर्च ऑप्शन दिसतो, त्यावर क्लिक करायचं आहे. सर्च बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली तो दस्त ओपन होणार आहे. यामध्ये खरेदी घेणार, खरेदी देणार, दस्त नंबर व कोणत्या प्रकारचा दस्त आहे व त्या मिळकतीची पूर्ण माहिती इथे आपल्याला दिसणार आहे. याच्यासमोरच इथे एक इंडेक्स म्हणून ऑप्शन दिसतो, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सूची उतारा हा पूर्णपणे इथे दिसणार आहे. अशा प्रकारे आपण कोणत्याही मिळकतीचा जो दस्त झालेला आहे तो आपण आपल्या मोबाईलवर साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये अशा प्रकारे पाहू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा व प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.